दुबार मतदारांच्या बाबतीत तुम्ही म्हटलात की आम्ही त्यांना चिन्हांकित करणार आहोत, डबल स्टार देणार आहोत. अ, त्याची काही संख्या आपल्याला ठाऊक आहे का? केली आहे का?
ॲक्च्युली ही जी प्रक्रिया आहे ही ॲक्च्युली आम्ही टूल दिलेला आहे आणि दुबार म्हणजे त्याला स्टॅम्पिंग नाही, दुबार ते संभाव्य दुबार आहे, संभाव्य.
तर आपण बघतोय यावेळेची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी, नगरपरिषद नगरपंचायत निवडणुकांचा बिगुल वाजलेला आहे. आता नगरपरिषद आणि नगरपंचायतीसाठी दोन डिसेंबरला मतदान होणार आहे. यावेळेची सगळ्यात महत्त्वाची बातमी, तीन डिसेंबरला निवडणुकांचा निकाल लागेल.
एका घरामध्ये अठ्ठेचाळीस लोक आहेत, बहात्तर लोक आहेत, तर ही नेमकी चूक कोणाची आहे? जर ही महाराष्ट्र निवडणूक आयोगाची नाही तर नेमकं ह्याला जबाबदार कोण आहे?
नाही, आता ॲक्च्युली जी मतदार यादी आहे, मतदार ही भारत निवडणूक आयोगाकडून मतदार यादी आम्हाला मिळाली.
म्हणजे ही चूक भारतीय निवडणूक आयोगाची आहे?
आमचे आमचे आम आमचे जे पॉवर आहे ते दुबार मतदार आम्ही आयडेंटिफाय केलेले आहेत आणि याशिवाय ज्यांचे नाव त्याच्यामध्ये आलेले नाही ते सुद्धा आम्ही इन्क्लूड या मतदार यादीमध्ये केलेले आहेत आणि त्याप्रमाणे ही मतदार यादी फायनली आम्ही पब्लिश केलेली आहे.
एका घरात बहात्तर लोकांची जी यादी आहे त्याला जबाबदार कोण आहे?
काय
एका घरात बहात्तर लोकांची यादी आहे, सुलभ शौचालय असेल किंवा आयुक्तांच्या घरात जी यादी आहे त्याला जबाबदार नेमकं कोण आहे?
नाही, आता याच्यामध्ये ही जी यंत्रणा आहे, मतदार यादीची यंत्रणा वेगळी आहे. ही ॲक्च्युली
याच्यावर तुमचा वचक नाहीये का यंत्रणेवर?
आम्ही फक्त ती यादी अडॉप्ट करतो, एक पर्टिक्युलर डेट ठरवतो आणि त्या डेटला ती यादी आम्ही अडॉप्ट करतो.
त्याची शहानिशा कोण करतं?
शहानिशाचे जे प्रकार आहेत ते सांगितलं मी, दुबार मतदार असतील तिथे आम्ही बघतो, चुकीच्या प्रभागामध्ये गेला ती आम्ही बघतो, नाव इन्क्लूड झालं नाही विधानसभा मतदार यादीमध्ये नाव आहे पण याच्यामध्ये नाही आहे ते इन्क्लूड करतो, काही क्लरिकल मिस्टेक्स असेल, एरर असेल ते इन्क्लूड करतो.